नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत 100% आणि खात्रीशीरच सांगणार आहे. कालपासून व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, यूट्यूबच्या माध्यमातून असो, चर्चेला उधाण आले आहे की बकासूर आणि सर्जा आज आजच्या मैदानात पलताना दिसतील. तर हे खरं आहे का मित्रांनो? तर नाही मित्रांनो, आज बकासूर सर्जा नाही. मग सर्जा कोणासोबत पलताना दिसणार आहे हेच मी तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आज वार बुधवार, दिनांक 4 डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त जुन्या असं पारंपरिक हे मैदान आहे आणि या मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे मायणी, तालुका खटाव येथे. आणि येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय क्रमांकाला 51 अशी मित्रांनो येथे बक्षिसं आहेत. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. असो मित्रांनो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा असणार आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि पंचम हिंदकेसरी सर्जा हीच जोडी आजच्या मौजे मायणी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, याआधी ही 4-5 वेळा ही जोडी पळाली होती, एक नंबर देखील केला होता, त्यामुळे ही जोडी टॉपचीच आहे बब्या आणि सर्जाची. आज देखील मौजे मायणी मैदानामध्ये बब्या आणि सर्जाला नक्कीच गॅस लागणार आहे, कारण की ही जोडी A1 जोडीच आहे. नेहमी ह्या बब्या सर्जाच्या गाडीला गॅसच लागत आलेला आहे, त्यामुळे आजच्या मैदानात देखील नक्कीच गॅस लागणार आहे. तर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि पंचम हिंदकेसरी सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मौजे मायणी मैदानासाठी. तर मित्रांनो, पुढची माझी व्हिडिओ असणार आहे बकासूरचा पैरा कोणासोबत असणार आहे, लगेचच व्हिडिओ घेऊन येतोय, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.